गौरी गणपती म्हणजे कोकणकरांचा जिव्हाळ्याचा विषय. आज गौरी बसण्याचा दिवस आहे आणि आम्ही निघालो आहोत विहिरीवर गौरी आणण्यासाठी. चला तर मग जाऊया विहिरीवर गौरी आणण्यासाठी.
सण वरसाचा आला गौरी आणायला जाऊ, सण वरसाचा आला गौरी आणायला जाऊ. चला बिगी बिगी चला कुणी माग नका राहू, चला बिगी बिगी चला कुणी माग नका राहू.
शालू हिरवा नेसून,
चोळी जरीची लेऊन,
अशी नटून थटून,
डोई पदर घेऊन, बाई वळून माघारी पुन्हा पुन्हा नको पाहू, बाई वळून माघारी पुन्हा पुन्हा नको पाहू. सण वरसाचा आला गौरी आणायला जाऊ, चला बिगी बिगी चला कुणी माग नका राहू.
पारंपरिक पद्धतीने विहिरीवर गौरीचं पूजन करून आम्ही आता घराच्या दिशेने जात आहोत. घरी गेल्यानंतर या गौरीचं अगोदर स्वागत होईल आणि नंतर स्थापना केली जाईल. आणि या तेरड्याच्या गौरींनाच मुख्य गौरी समजलं जातं, म्हणजे याची स्थापना झाली की खऱ्या अर्थाने गौरीची स्थापना झाली असं मानण्यात येतं. काही ठिकाणी तेरड्याच्या गौरी किंवा काही ठिकाणी खड्याच्या गौरी असं वेगवेगळी पद्धत आहे. आम्ही घरी पोचलेलो आहोत. आता अगोदर पाय धुतले जातील, त्यानंतर हळद कुंकू लावून ओवाळलं जाईल आणि नंतर गौरीला, लाडक्या गौरीला आतमध्ये घेतलं जाईल. हे स्वागत आहे गौराईचं. गौराई माहेरी आली असं म्हटलं जातं, त्यामुळे माहेरकरणीचं स्वागत हे चालू आहे. अतिशय आनंदाने आणि उत्साहाने हा सण कोकणामध्ये साजरा होतो. गौरीच्या स्वागतासाठी मुली आणि महिला प्रचंड उत्सुक असतात. नटून थटून गौराई आणली जाते आणि त्यानंतर तिची स्थापना करताना सगळीकडे आनंदी आनंद असतो. पारंपरिक पद्धतीने अगदी हा सण साजरा केला जातो. पारंपरिक पद्धतीने गौरीचं स्वागत झालंय आणि आता गौरी आतमध्ये आलेली आहे. लाडकी गौराईचं आगमन झालेलं आहे. गौराई माहेरी आली आहे. गणपती बाप्पा आणि त्याच्या शेजारी आता गौराईची स्थापना होईल. कोकणामध्ये मूर्तिरूपी एक गौरी बसवली जाते आणि तेरड्याची गौरी ही मुख्य गौरी असते. काही भागात तुम्ही पाहिलं असेल तर दोन गौरी असतात, उभ्या गौरी. आपल्याकडे बसलेली गौरी असते. गौरीची स्थापना होत आहे.
अतिशय आदराने आणि अ, आनंदाने गौरीची स्थापना होतीये. गौरीची स्थापना झाली आहे. ही गौराईची मूर्ती. आज स्थापना झाल्यानंतर उद्या अ, ओवसा आणि पूजन होईल. ही गौरीलाच्या पूजेसाठी वापरली जाणारी फुलं आहेत आणि आज अ, गौरीसाठी भाकरीचा आणि भाजीचा नैवेद्य असतो. दुसऱ्या दिवशी सगळ्या महिला जमलेल्या आहेत आणि आता ओसा अ, ओसण्यासाठी आलेल्या आहेत सगळ्या.
चला आपण यांच्यासोबत जाऊया आणि गौरीचा ओसा कशा प्रकारे असतो ते पाहूया. गरुडपाडा गावातील या महिला आहेत.
आणि अ, पूजन, गौरीचं पूजन आणि ओसा यासाठी या महिला एकत्र आलेल्या आहेत. सूप आहे प्रत्येकीच्या हातात. हे गौरीचं पूजन आणि ओसा ही कोकणातली पद्धत आहे. सूप असतं आणि सुपामध्ये फळं, नंतर अ, ओटी आणि मिठाई, अ, वेणी असे बरेचसं अ, सामान असतं आणि लाडक्या गौरीचा ओसा चाललेला आहे हा. सौभाग्यवती महिला अ, येतात आणि अ, पूजनाच्या दिवशी ओसा असतो. या सगळ्या गावातल्या महिला दरवर्षी हे सूप आणलं जातं आणि अ, दुसऱ्या दिवशी म्हणजे पूजनाच्या दिवशी सगळ्या महिला येतात एकत्र.
अलिबाग तालुक्यात गरुडपाडा या गावात कदम परिवाराच्या घरी आपण आलेलो आहोत आणि आपण तिथला गौरी पूजनाचा कार्यक्रम आता पाहत आहोत. या सगळ्या गावातल्या महिला जमा झाल्या आहेत आणि गौरी पूजन आणि ओसा इथे चालू आहे. परिवारातल्या आणि गावातल्या महिला आहेत. अगदी पारंपरिक पद्धतीने महिला पूजन करतायत. ओसा चालू आहे.
गौरी ही माहेरवाशीण आहे आणि तिचे लाड कोड कौतुक अ, असे अशा प्रकारे कोकणवासीय करतात. ओटी भरली जाते. गौरी पूजनाच्याच दिवशी शंकर गौरीला अ, घ्यायला येतो अ, असं एक समज आहे. माहेरी आलेली गौरीला घेण्यासाठी शंकर येतो आणि सकाळीच या दिवशी अ, शंकर आणला जातो, म्हणजे तेरड्याचाच शंकर असतो. आणि अ, पूजनाच्या दिवशी शंकर आणि गौरीला नैवेद्य दाखवला जातो. शंकराला दही भाताचा नैवेद्य आणि गौराईला उंबर, उंबराचा नैवेद्य, खिरीचा नैवेद्य अशा प्रकारे अ, नैवेद्य केला जातो. या आपल्या महिला सगळ्या ओसा चालू आहे. अगदी आनंदाने उत्साहाने सगळ्या महिला गौरीचं पूजन आणि ओवसतायत गौरीला. खूप लाडा कौतुकाने माहेरी आलेल्या गौरीचं माहेरपण केलं जातंय. गणपती बाप्पा शेजारीच आहे. आता वाण दिलं जातं.
घराघरात आनंद नांदत असतो. गौराई अ, दीड दिवसाची पाहुणी आहे असं म्हटलं जातं. या पाहुणीचं अगदी मनापासून कोड कौतुक केलं जातं. रात्री सगळ्या महिला एकत्र जमतात आणि गौराई पुढे नाच, गाणी, फेर, फुगड्या असं सादर केलं जातं. गौराईचे लाड केले जातात. जेवणं आटोपलीत आणि दुपारच्या कार्यक्रमासाठी या महिला सगळ्या जमलेल्या आहेत आणि चला आपण पण सहभागी होऊया. त्या फेर धरतायत.
कोकणातील संस्कृती दाखवण्याचा हा प्रयत्न आहे. हा पूर्ण सोहळा पाहिलात तर तुमच्या लक्षात येईल की किती पारंपरिक पद्धतीने सुंदर सोहळा असतो कोकणामध्ये. फेर धरतायत बायका.
फुलेला मोठा आनंद झाला.
बहिणीचे वंशाला भाऊ सुखाला गेला, बहिणीचे वंशाला भाऊ सुखाला गेला.
बहिणीचे वंशाला भाऊ सुखाला गेला, बहिणीचे वंशाला भाऊ सुखाला गेला.
बहीण वंशी ते भाऊ बना मारितो, बहीण वंशी ते भाऊ बना मारितो.
बहीण वंशी ते भाऊ बन्ना मारितो, बहीण वंशी ते भाऊ बन्ना मारितो.
राजगिरा फुलेला मोठा आनंद झाला, राजगिरा फुलेला मोठा आनंद झाला.
राजगिरा फुलेला मोठा आनंद झाला, राजगिरा फुलेला मोठा आनंद झाला.
बहिणीचे वंशाला भाऊ नारळाला गेला, बहिणीचे वंशाला भाऊ नारळाला गेला.
बहिणीचे वंशाला भाऊ नांदाना गेला, बहिणीचे वंशाला भाऊ नांदाना गेला.
बहीण वंशी ते भाऊ बना मारितो, बहीण वंशी ते भाऊ बना मारितो.
बहीण वंशी ते भाऊ बन्ना मारितो, बहीण वंशी ते भाऊ बन्ना मारितो.
राजगिरा फुलेला मोठा आनंद झाला, राजगिरा फुलेला मोठा आनंद झाला.
राजगिरा फुलेला मोठा आनंद झाला, राजगिरा फुलेला मोठा आनंद झाला.
बहिणीचे वंशाला भाऊ फळांना गेला, बहिणीचे वंशाला भाऊ फळांना गेला.
बहिणीचे वंशाला भाऊ फळाला गेला, बहिणीचे वंशाला भाऊ फळाला गेला.
बहीण वंशी ते भाऊ बना मारितो, बहीण वंशी ते भाऊ बना मारितो.
बहीण वंशी ते भाऊ बन्ना मारितो, बहीण वंशी ते भाऊ बन्ना मारितो.
राजगिरा फुलेला मोठा आनंद झाला, राजगिरा फुलेला मोठा आनंद झाला.
रात्री जेवणानंतर हा भजनाचा कार्यक्रम सुरू आहे. आता या सगळ्या महिला जमलेल्या आहेत आणि जागरणाचा कार्यक्रम चालू आहे. गावातल्या महिला आहेत आणि मोठ्या उत्साहाने सगळ्या जमल्या आहेत. झिम्मा फुगडी चालू आहे. पारंपरिक गाणी, पारंपरिक नृत्य, झिम्मा फुगडी असा मजेशीर कार्यक्रम असतो. जागरण केलं जातं आणि गौरी जी माहेरी आलेली आहे तिचे लाड पुरवले जातात, गोड कौतुक केलं जातं. हसत मजेत बायका हा कार्यक्रम करत आहेत. सणाच्या निमित्ताने एकत्र येतात आणि महिला आपलं सगळं दैनंदिन रुटीन विसरून थोडंसं आनंदामध्ये सहभागी होतात. गौरी बरोबर आनंद साजरा करतात. अशी ही दीड दिवसाची पाहुणी गौराई, तिचं काल आगमन झालं, आज पूजन ओवसा झाला आणि उद्या तिचं विसर्जन होईल. हा सगळा संपूर्ण सोहळा तुम्ही पाहत आहात आमच्या Alibag Safar या चॅनलवर. आणि असेच पारंपरिक पद्धती अलिबागमधल्या वेगवेगळ्या गोष्टी आम्ही या चॅनलमार्फत दाखवणार आहोत. दीड दिवसाची माहेरवाशीण आता सासरला निघाली आहे. हा विसर्जनाचा क्षण आहे. गौराईचं विसर्जन होणार आहे. दीड दिवस माहेरी राहिली, हसली, खेळली आणि आता गौराई सासरी निघालेली आहे. सगळ्यांसाठीच हा क्षण खरं तर भावूक असतो. हे सगळेजण विसर्जनासाठी तळ्यावर जमलेले आहेत. आमच्या गावाच्या शेजारीच एक तळं आहे आणि तिथं विसर्जन केलं जातं. हे सगळ्यांचे गणपती आणि गौराई विसर्जनासाठी आलेले आहेत. आरती चालू आहे. आरती झाल्यानंतर बाप्पाचं विसर्जन होईल आणि त्याबरोबरच गौराईचं पण विसर्जन होईल. ही आपली गौराई आणि तिचं आता विसर्जन होत आहे.
गौराई आगमन ते गौराई विसर्जनापर्यंत दीड दिवसाचा पूर्ण सोहळा तुम्ही पाहिलाय.
हा पारंपरिक सोहळा तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा.